हाय, हॅलो, नमस्कार. मी Pooja kevale स्वागत करते तुमचा माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही नविन फ्रिज आणायला जाणार आहे. फ्रिज आहे आमच्याकडे ऑलरेडी, पण तो पुण्याला आहे आमच्या घरी. तो आम्ही आमच्या भाडोत्रीला दिला आहे. आणि इथे मी 1.5 वर्षापासून फ्रीजची गरज नव्हती मला. मग आता Krisha मोठी झाली आहे, क्रिशाचं म्हणजे तिला खाऊ पिऊ घालते, मग तिचे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स वगैरे आता लागणार ठेवायला, म्हणून मग विचार केला की फ्रीजची गरज आहे, चला फ्रिज घेऊया नवीन. तर आता खूप निघायचं आहे आम्हाला फ्रिज घ्यायला, पण त्याच्या अगोदर मला क्रिशाला आंघोळ घालायची आहे, जेवण बनवायचं आहे, म्हणजे खूप खूप गोष्टी आहेत, सर्व आवरावर करायची आहे. मग त्याच्यानंतर आम्ही फ्रिज आणायला जाणार. मग सांगते तुम्हाला मी पुढे.
चला, व्लॉगची सुरुवात आपल्या क्रिशापासून करूयात. बघा ना, Krisha किती गोड हसतीये. तर मी क्रिशाला पाणी पाजते. तिचं भरवून झालं होतं, पण मी शूट करायला विसरले.
क्रिशाला आंघोळ घालायची, तर मी इथे क्रिशाला पाणी तापवायला ठेवून दिलं आहे. आणि इथे माझा स्वयंपाक पण रेडी आहे. कोबीची भाजी आहे आज आणि भाकऱ्या पण झाल्यात माझ्या. क्रिशाच्या मालिशसाठी मी तेल गरम करून घेतलं. मालिश करून घेते. ओ रे बेटा, मज्जा येते काय? हो रे, मालिश बोलते बोलते. Krisha, अरे डी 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 D. थांब बेटा, असं ठेव, असं ठेव, असं ठेव मम्मा, नको.
तर मी क्रिशाची इथे मस्त मालिश करून घेतली आहे. तिला खूप मज्जा आली मालिशला, ती खूप एन्जॉय करते मालिश. आता मी तिला आंघोळ घालते. Krisha आंघोळ करताना कधीच रडत नाही. तिला फक्त असं आहे की माझ्या मम्मानेच मला आंघोळ घातली पाहिजे, दुसरं कोणी घातली की ती लगेच रडते.
झाली अंघोळ. बंद करा. हो मम्मा, झालं.
क्रिशाला आंघोळ घातल्यानंतर खूप झोप येत होती, म्हणून ती लोशन पण लावू देत नव्हती, म्हणून ती ते नंतर तिला मी छान झोपवलं. Krisha झोपल्यानंतर मी तिचं पार्सल ओपन करून बघत होती, तर त्याच्यात ड्रेस होता कोलॅबरेशनचा. त्याची रील आज येईल क्रिशाच्या आयडीवरती, जाऊन बघ. Krisha थोड्या वेळाने उठली, मग मी तिच्या आजोबांकडे तिला खेळायला दिलं. मला रेडी व्हायचं होतं, मग मी माझं रेडी व्हायला घेतलं. आवरता आवरता संध्याकाळच झाली. म्हटलं आता जायच्या अगोदर क्रिशाला काहीतरी चारून घ्यावं, पण फ्रूट्सच नव्हते. मग म्हटलं चला आता फ्रूट्स आणायला जाऊयात. इथे क्रिशाचे पप्पा, मी आणि Krisha निघालो फ्रूट्स घ्यायला.
तर इथे फ्रूट्स घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. घरी आल्यानंतर मी क्रिशाला पपयाची प्युरी बनवली. आता म्हटलं काय द्यावं तिला, आणि तिला पपाया आवडते पण, म्हणून मी तिच्यासाठी पटकन प्युरी बनवली.
क्रिशा.
इथे मी क्रिशाला प्युरी भरवायला घेतलं. क्रिशाला पपाया खूप आवडतो, बघा किती आवडीने खाते ती. तिने पूर्ण फिनिश केली. क्रिशाला भरवून झाल्यानंतर आम्ही क्रिशाला आवरायला घेतलं.
चला.
तर इथे क्रिशा मस्तपैकी रेडी झाली आणि आम्ही निघालो फ्रिज घ्यायला.
हे गाडी काढतायत, बघू आता चाललोय फ्रिज बघायला, कोणता आवडतंय बघू. आज पूर्ण डे खूप थकून गेले मी, आता वेळ भेटला, रात्र झाली.
तर फ्रिज घ्यायला आम्ही पोचलो. बघू आता कोणता फ्रिज आवडतो. घरून येताना तर आम्ही काय असं फिक्स नव्हतं केलं की हा फ्रिज हवा आहे, तो फ्रिज हवा आहे. म्हटलं जो आवडेल तो घ्यावा. बघते आता एंटर तर केलं आहे शॉपमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर मी फुल कन्फ्यूज झाले की कोणता फ्रिज घेऊ, इतके सारे फ्रिज होते. मग हिच्या पप्पांना मी बोलली तुम्हाला जो फ्रिज आवडेल तो घ्या. पण तिचे पप्पा बोलत होते की तुला जो आवडेल तू तो सांग, मी तो घेईल. नंतर खूप फ्रिजेस बघितल्यानंतर मला 2-3 फ्रिज आवडले.
बघा भेटतो आता कुठला पाहिजे, तुम्ही सांगा तुम्हाला कुठला आवडला, हा की हा?
इसमें मोड ज़्यादा है, 10 in 1 मोड है. इसमें कैसा है, आप डेजर्ट मोड, आइसक्रीम मोड.
अच्छा, ये बडा है क्या?
हाँ, ये लीटर बड़ा है.
पण एवढं काय करायचं एवढं मोठं आपल्याला?
वरचं उघडा.
फायनली क्रिशाच्या पप्पाने चॉईस केला हा फ्रिज आणि क्रिशाला पण आवडला वाटतं हा फ्रिज, म्हणून आम्ही हाच घ्यायचा ठरवला. मग इथे आम्ही फ्रिज बुक करून लगेच निघालो.
आता निघालो आम्ही, फ्रिज फायनल केला. आता ते उद्या डिलेवरी होईल, नाही तर परवा डिलेवरी होईल फ्रीजची. आता आम्ही निघालो, आता घरी जा. काय करायचंय, खायचंय?
चला ना खाऊ.
घरी जायला निघालो, पण बाजूला बर्गर दिसला. मग आम्ही बोललो, चला आता बर्गर खाऊनच घरी जाऊया. मग मी पटकन ऑर्डर दिली. ऑर्डर आल्यानंतर आम्ही फटाफट पूर्ण खाऊन फिनिश केला. मग नंतर क्रिशा खूप मस्ती करत होती माझ्यासोबत, केस ओढत होती माझे, खूप ओरडत होती. खूप उशीर झाला होता आणि क्रिशाला पण खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही तिथून पटकन निघालो.
फायनली घरी पोचलो. खूप थकली आहे मी, Krisha पण थकली आहे. बघा झोपली, अजून उठली नाही ती, स्कूटीवरच झोपून गेलेली. आता मला तिचं जेवण पण बनवायचं आहे. आता ती उठेल, तिला भरवायचं आहे, उशीर झाला आज. फायनली फ्रिज पण बुक केला, उद्या परवा येईल फ्रिज, त्याचा मी minivlog टाकेल. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you so much आणि सपोर्ट करा मला. बाय.